ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल जाणीव मराठी.
नमस्कार. सातारा नगर परिषदेच्या दोन हजार पंचवीस तेहतीस या वर्षाकरता पंचवार्षिक निवडणुकीसाठी मी सुधीर बापूराव पांढरे प्रभाग क्रमांक एकोणीस अ मधून अप अपक्ष उमेदवारीसाठी अर्ज दाखल केलेला असून आत्ता मला तात्पुरता मी अपत अपक्ष म्हणून अर्ज दाखल केलेला आहे. का तर माझा दोन्ही राजांवरती पूर्ण विश्वास आहे आणि माझ्या अर्जाचा ते नक्कीच विचार करतील आणि पक्षाकडून तिकीट देण्यासाठी ते माझ्यासाठी काहीतरी प्रयत्नशील करतील असा माझा विश्वास आहे. आपल्या प्रभाग क्रमांक एकोणीस शाहूनगरमधील पूर्ण परिसराचा विकास करण्याकरता आपल्या सर्व शाहूनगरवासियांच्या एक योग योग्य आणि चांगल्या प्रकारची कामे करण्याकरता मी हा उमेदवारी अर्ज दाखल केला असून मला आपल्या सर्वांच्या सहकार्याने आणि सगळ्यांच्या मदतीने ही सर्व गोष्टी पूर्ण करायच्या आहेत आणि ती मनापासून इच्छा आहे आणि आपण सर्वजण या गोष्टीमध्ये मला सहकार्य कराल या अपेक्षेने हा अर्ज मी दाखल केलेला आहे. तर सर्वांच्याकडून मला या निवडणुकीसाठी सर्वांचे सहकार्य व्हावं ही सर्वांना मी नम्र विनंती करतो.